घेता का?
देता का?
हा घ्या, थोडं थोडे घेऊन घेऊ.
नाही, नको, कशाला उगाच, नको.
नको घ्या, नको नको भो. हा ठीक आहे.
झाली, छान होती, छान होती.
हा
आम्हाला तुमचा स्वभाव आवडला.
हा हो?
हो,
बापरे, काय नाही, बहुत स्वभाव आवडला माझा.
बहुत स्वभाव आवडला.
हा हम्म
हो, तुमचं म्हणजे असं एकदम वाघासारखे. हो, तुमचं रात्री बेरात्री कुठलाही काम राहू द्या, कोर्टामध्ये मी नक्की तुमच्या कामाला येईल.
हा हा तुम्ही माझं काम करणार?
हो, शंभर टक्के.
इकडे या.
बोला,
मला एक सल्ला द्या, एखाद्या माणसाचा मर्डर केला किती नंबरचा कलम?
मर्डर कोण करणार?
मी.
तुमच्यासाठी अगदी सोपी कलम लावतो, कलम तीनशे दोन.
हा हा हे तर सोपीच कलम आहे.
हो
जातो शांतीच्या नवऱ्याचा मर्डर करतो, त्याच्या नावाची टिकली काढतो, माझ्या नावाचं कुंकू चढवतो, डायरेक्ट तुमच्या कोर्टात येतो.
हो, बिलकुल सोडवतो.
सोडवाल ना तुम्ही? शाबास शाबास.
साला, ज्या शांतीवर माझी नजर होती त्या शांतीवर याची पण नजर आहे. साल्याला मर्डर करायला लावतो आणि मस्त जन्म ठेपेची शिक्षा सुनावतो, मग शांती माझी. ओके, चालेल, तुम्ही बिनधास्त जा आणि करा, मी सोडवतो तुम्हाला, सोडवतो.
हा हा आता या.
Okay, good night. पृथ्वी गोल आहे का?
लांब आहे, कालच माझ्या पायाखाली आली.
कधी झाली? तुम्हाला ऑथॉरिटी कोणी दिली?
आता तुला विचारून चाललो. चला या, मी तुम्हाला सल्ला देतो. हा असं सरळ पहा आणि निघा.
ओके.
हा शाबास शाबास.
ए तुमचं घर बाहेर मध्येच काय
हा, घर मध्ये येते, थोडा पुढे जाते ना मागे येते, तसं नाही चालायचं बघा. हा, तो झाड दिसतोय.
हो आंब्याचा
हा हा, सरळ हात पुढे करा.
केला.
हा, चला गळा खिक खिक.